नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी अनिल ताथोड आणि तुमचं स्वागत करतो आपल्या या शेतकरी मित्र या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत दक्षिण भारतातील प्रमुख बाजार समित्यांचे कांदा बाजार भाव आणि आज कर्नाटकातील आंध्र प्रदेशमधील नवीन कांद्याची काय आवक ही बेंगलोर बाजार समिती दाखल झाली. कालच्या तुलनेत आवकेत वाढ आहे की मित्रांनो आज कर्नाटक आणि आंध्र प्रदेशच्या नवीन कांद्याची आवक घटली आहे. नवीन कांद्याला काय बाजारभाव मिळाला आहे, कालच्या तुलनेत कमी आहे की जास्त आहे, या सर्व गोष्टी आणि महाराष्ट्रातील काही बाजार समित्यांचे पण मित्रांनो आपण आज कांदा बाजारभाव पाहणार आहोत. तर मित्रांनो, व्हिडिओ हा माहितीपूर्ण होणार आहे म्हणून व्हिडिओ पूर्ण पहा, व्हिडिओला कुठेही स्किप करू नका. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायची विसरू नका. मित्रांनो, आपण सुरुवात करूया म्हैसूर इथून. म्हैसूर येथे मित्रांनो महाराष्ट्राचा जो चांगल्या क्वालिटीचा कांदा आहे, एकदम गोळा साईज कांदा आहे, त्याला 1900 रुपयापासून 2000 रुपयापर्यंतचा भाव निघाला. आणि जो बिग कांदा आहे त्याला 1800 रुपयापासून 1900 रुपये आणि मीडियम कांद्याला 1500 रुपयापासून 1600 रुपयापर्यंतचा दर आज हा महाराष्ट्राच्या कांद्याला म्हैसूर येथे मिळाला आहे. यानंतर मित्रांनो आपण पाहणार आहोत महाराष्ट्रातील निफाड येथील कांदा बाजार भाव. निफाड येथे आज सुमारे 467 वाहनांची कांद्याची आवक ही दाखल झाली. यामध्ये कांद्याला कमीत कमी 500 रुपये, जास्तीत जास्त 1480 आणि सरासरी हा 1375 रुपये एवढा दर आज निफाड येथे कांद्याला मिळाला. मित्रांनो, निफाडला थोडीशी आवकेत थोड्या प्रमाणात मित्रांनो वाढ आहे आणि दरात थोडीशी मित्रांनो चांगल्या क्वालिटीच्या मालात 50 रुपयांची घट ही झालेली आहे. यानंतर मित्रांनो आपण पाहणार आहोत महाराष्ट्रातीलच गंगापूर येथील कांदा बाजार भाव. गंगापूर येथे मित्रांनो आज सुमारे 424 कांदा वाहनांची आवक दाखल झालेली आहे आणि कांद्याला कमीत कमी 315 रुपये, जास्तीत जास्त 1525 आणि सरासरी हा 1275 रुपये एवढा दर आज गंगापूर येथे कांद्याला मिळाला आहे. यानंतर मित्रांनो आपण पाहणार आहोत सर्व शेतकऱ्यांना जी प्रतीक्षा आहे ती म्हणजे बेंगलोर बाजार समितीमध्ये. आणि बेंगलोर बाजार समितीमध्ये आज नवीन कांद्याची काय आवक दाखल झालेली आहे, नवीन कांद्याला काय दर मिळाला आहे, ही सविस्तर माहिती आता आपण पाहणार आहोत. बेंगलोरला आज मित्रांनो कालच्या तुलनेत थोडीशी कांदा आवकेत घट आहे. बेंगलोरला मित्रांनो मागील 2-4 दिवसापासून आपण असे म्हणू शकतो की सोमवारपासून कांदा आवकेत थोडी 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 घट होताना आपल्याला रोज दिसत आहे.
आज मित्रांनो 150 कांदा गाड्या ह्या बेंगलोरला दाखल झालेल्या आहेत आणि त्यामधून सुमारे 30,207 कट्टे हे आज विक्रीसाठी बेंगलोर बाजार समितीमध्ये कांद्याचे आलेले आहेत. यामध्ये 20% कांदा हा कर्नाटकाचा आहे आणि 80% कांदा हा महाराष्ट्राचा आहे. आणि कर्नाटकाच्या एक्स्ट्रा सुपर कांद्याला 1600 रुपयापासून 1800 रुपयापर्यंतचा दर निघाला. बेस्ट कांद्याला 1400 ते 1600 आणि जो कर्नाटकाचा अनक्वालिटी कांदा आहे त्याला 500 रुपयापासून 1000 रुपयापर्यंतचा दर आज बेंगलोर बाजार समितीमध्ये मिळाला आहे. यानंतर मित्रांनो नवीन कांदा कर्नाटकाचा आणि आंध्र प्रदेशचा आज नवीन कांद्याच्या आवकेत आपल्याला मित्रांनो घट ही झालेली दिसून येत आहे. आज अगदी कमी कांदा हा कर्नाटकाचा आणि आंध्र प्रदेशचा आलेला आहे. आज मित्रांनो फक्त 150 बॅगा ह्या नवीन कांद्याच्या आज दाखल झालेल्या आहेत. कालच्या तुलनेत मित्रांनो जवळपास 450 कांदा गोण्यांची आवक ही कमी झालेली आहे. काल 600 कांदा गोण्या ह्या आल्या होत्या कर्नाटक आणि आंध्र प्रदेशच्या, आज फक्त 150 आहेत. आणि या नवीन कांद्याला 1000 रुपयापासून 1500 रुपयापर्यंतचा दर आज बेंगलोर बाजार समितीत मिळाला आहे. यानंतर मित्रांनो आपण पाहणार आहोत बेंगलोरला जो महाराष्ट्राचा कांदा आहे त्याला काय दर मिळाला. महाराष्ट्राच्या कांद्याचे एक दोन लॉट 2100 रुपयापासून 2300 रुपयापर्यंत विकले. बिग कांद्याला 1800 रुपयापासून 2000 रुपयापर्यंतचा दर निघाला. मुक्कल कांद्याला 1600 पासून 1800 रुपयापर्यंतचा दर निघाला आणि जो मीडियम कांदा आहे त्याला 1400 रुपयापासून 1600 रुपयापर्यंतचा दर आज बेंगलोर बाजार समितीमध्ये मिळाला आहे. मित्रांनो आज बेंगलोर बाजार समितीमध्ये महाराष्ट्राचा जो टॉप क्वालिटीचा कांदा आहे, एकदम जो सुपर क्वालिटीचा कांदा आहे, गोळा साईज कांदा आहे, याच्या बाजारभावात सुमारे कालच्या तुलनेत 100 रुपयांची वाढ ही झालेली आहे. मित्रांनो आपण बेंगलोर बाजार समितीत पाहता मागच्या 3-4 दिवसापासून कांद्याच्या आवकेत घट आहे आणि थोडी थोडी 50-50 100-100 रुपयाची कांदा बाजार भावात वाढ सुरू आहे. मात्र एक गोष्ट आपण लक्षात ठेवावी ती म्हणजे ही कांदा बाजार भावाची वाढ आहे ही फक्त चांगल्या क्वालिटीच्या कांद्यामध्ये आहे. जो ॲव्हरेज क्वालिटीचा कांदा आहे, मीडियम क्वालिटीचा कांदा आहे त्याच्या भावात जास्त आपल्याला वाढ दिसून येत नाही आहे. म्हणून चांगला कांदा असेल तरच चांगले दर सध्या बाजार समित्यांमध्ये मिळत आहे. ही एक मित्रांनो महत्त्वाची गोष्ट आहे. आता आपण पाहणार आहोत ते म्हणजे नवीन कांद्याविषयी. बघा नवीन कांद्याची आवक ही कधी घटत आहे कधी वाढत आहे आणि वाढलेली आवक काही अशी मोठी नाही आहे की ते बाजारभावावर परिणाम पडेल आणि घटलेली आवकही अशी एवढी नाही आहे. म्हणजे मित्रांनो सध्या आपण असं म्हणू शकतो की नवीन कांदा हा फक्त नावाला आंध्र प्रदेश आणि कर्नाटकाचा नवीन कांदा येत आहे बा, फक्त हे फक्त असं याचं नाव होत आहे. मात्र याचं जर आपण ग्राउंड लेवलवर पाहिलं तर याचं बाजारभावाशी काही सध्या देणं घेणं नाही आहे. म्हणजे याचा कुठल्याच प्रकारे पॉझिटिव्ह परिणाम पण पडत नाही आहे किंवा याचा निगेटिव्ह परिणाम पण पडत नाही आहे, कारण कांद्याची आवक खूप कमी आहे मित्रांनो. 150 कट्टे म्हणजे 60 किंवा 70 क्विंटल कांदा. 60 क्विंटल 70 क्विंटल कांद्याने बाजारभावाचं काही होणार नाही आहे, तो आता नवीन असो की कुठलाही कांदा असो. आणि हायेस्ट ही जी आवक आली ती मित्रांनो काल आणि परवाला ते म्हणजे 600 कट्टे, याच्यावर गेलेली नाही आहे. आज 600च्या वर जर गेली असती तर थोडंसं असतं, पण आज पुन्हा कांद्याची आवक कमी झालेली आहे. म्हणून मी तुम्हाला पहिल्यापासून सांगत आलेलो आहो ते म्हणजे कर्नाटकाचा आंध्र प्रदेशचा कांदा मोठ्या प्रमाणात सप्टेंबरमध्ये सुरू होणार आहे. कारण मित्रांनो मागच्या वर्षी आपण तशाच प्रकारचे आकडे पाहिले होते. अजून तरी सध्या कांदा हा निघत नाहीये. आता ते थोडे शेतकरी मित्रांनो असतील ज्या शेतकऱ्यांची कांदा लागवड अगदी लवकर झाली, आता त्यांचा कांदा हा निघत आहे आणि त्यामुळेच हा सध्या नवीन कांदा बाजार समितीत येताना आपल्याला दिसत आहे. मित्रांनो, यावर तुमचं मत काय आहे? कर्नाटक आंध्र प्रदेशचा जो नवीन कांदा आहे हा मित्रांनो केव्हापर्यंत मोठ्या प्रमाणात बाजार समितीत येऊ शकतो? याचा येणाऱ्या काळात जो आपला उन्हाळी कांदा आहे, महाराष्ट्राचा कांदा आहे, या कांद्यावर काय परिणाम पडू शकतो हे तुम्ही आपल्याला कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. आणि आपला हा व्हिडिओ आपल्या अधिकाधिक कांदा उत्पादक शेतकरी बांधवांसोबत शेअर करा. आपल्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये देखील आपला व्हिडिओ हा नक्की शेअर करा. आणि व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर मित्रांनो व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. आणि जर तुम्ही अजूनही व्हिडिओ आपल्या चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केलेले नसेल तर मित्रांनो नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. आणि बघा, आपण सध्या जे व्हिडिओ टाकत आहोत याच्यात फक्त बाजारभाव सांगत आहोत आणि कर्नाटकाच्या नवीन कांद्याची काय आणि नवीन कांद्याविषयी आपण कुठलंच मित्रांनो भाकीत वर्तवत नाहीये. फक्त नवीन कांद्याची काय आवक येत आहे, आवकेत घट आहे की वाढ आहे, बाजारभाव, फक्त आपण एवढंच सांगत आहोत. आपण पुढच्या काही दिवसात काय होईल, काय बाजारभाव राहतील, बाजारभाव वाढतील घटतील याच्या संबंधी आपण काहीच बोलत नाही आहे. पण तरीही काही शेतकरी काही मित्रांनो ज्या गोष्टीचा अर्थ आहे अशा कमेंट करा, ज्या गोष्टी खरोखरच कामाच्या आहेत अशा कमेंट करत चला. काही फक्त बोलायचं म्हणून, काही लिहायचं म्हणून असं करू नका. आणि जर काही प्रश्न असतील तर नक्की विचारा.